नमस्कार, मी निर्मला. आज प्रोटीन व फायबरयुक्त ब्रेड सँडविच आपण करत आहोत. त्यासाठी मी चिरलेला कोबी, खिसलेलं गाजर, ढबू मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक. सगळं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पनीर खिसलेलं आहे ते घालून घेऊया आपण. नंतर त्यामध्ये आपण मेयोनीज घातलं आहे 2 चमचे, अर्धा चमचा आपण मिरे पावडर घालून घेतलेले आहे. चिली फ्लेक्स आणि ॲरेगानो थोडं थोडं आपण घालून घेते. थोडंसं मीठ घातलेलं आहे. सगळं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये 1 चमचा टोमॅटो सॉस घालूया. सगळं हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो, कांदा, काकडी मी चिरून घेतले. टोमॅटो सॉस, बटर, ग्रिन चटणी घेतलेले. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं लिंबू पिळून नंतर थोडं मीठ घालून घ्यायचं. पाणी घालून आपण ही बारीक चटणी अशी वाटून घेतो आहे. चटणी आपली तयार झालेली आहे. ग्रिन चटणी आपण ब्रेडला लावणार आहोत. आता आपण ब्रेडला 3 स्लाइस घेतलेले आहेत. बटर लावून घेतला, बटर लावून घेतलेलं आहे. ग्रिन चटणीही लावून घेतलेले. त्यानंतर आपण एक बटर लावलेला ब्रेड घेऊन त्याच्यावरती मिक्स केलेला मिश्रण आपण लावून घेतो आहे. त्याला वरती चाट मसाला थोडासा घातला आहे. ग्रिन चटणी लावलेला ब्रेड आपण ठेवला आहे. नंतर आपण टोमॅटो सॉस लावून त्याच्यावरती काकडी, टोमॅटो, कांदा, थोडासा चाट मसाला आणि टोमॅटो सॉस घातलेला आहे. वरती चीज खिसून घातलेलं आहे, वर चीज घातलेलं आहे. नंतर आपण अजून एक ब्रेड स्लाईस ग्रिन चटणीवाला लावलेला आहे. वरती बटर लावून आपण ह्या ग्रिलमध्ये आपण आता ठेवतो आहे. ग्रिल मी थोडासा प्रीहीट केलेला आहे. आपण हे सँडविच तयार करण्यासाठी लावलेलं होतं. 5 मिनिटांना हे सँडविच तयार झालेलं आहे. ग्रीन लाईट लागली की सँडविच तयार झालं असं समजायचं. नंतर आपण हे मस्त असं कापून देतो आहे. छान असं आपलं हे सँडविच तयार झालं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.